महाविकास आघाडीचे सर्व पक्षांचे उपस्थित असणारे काँग्रेस पक्षापासून सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे नेते आणि ज्यांच्या प्रचारासाठी ही सभा या ठिकाणी होते ते आपल्या सर्वांचे महाविकास आघाडीचे लाडके उमेदवार पांडुरंग महादेव अरोरा आणि आपण सगळे बंधू आणि भगिनी आपल्या सर्वांना उद्याच्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्र सरकार कुणाच निवडून आणायचंय याचा निकाल घ्यायचा या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस आणि आमचे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष शेका पक्ष या सगळ्यांनी समाजवादी पक्ष या सगळ्यांनी पाठिंबा दिलेले आमचे उमेदवार म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर पांढरंग बरोरा आज आपल्या सर्वांच्या समोर उभे आहेत मी थोडीशी माहिती घेत होतो मागचे वीस वर्ष काय काय झालं वीस वर्षामध्ये वर्षा घड्याळ्याच्या चिन्हावर जे उभे आहेत त्यांनी वीस वर्ष आमदारकी भोगली पण या मतदारसंघात ते अनेक प्रश्न त्यांना सोडवता आले नाही चौदा ते एकोणीस आम्ही विरोधी पक्षात असताना पांडुरंग बरोनी पाणी पुरवठा योजनेसाठी प्रचंड काम केलं बावली प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेत पाणी आरक्षित करण्याचं काम केलं त्याला अजून गती मिळालेली नाही काम चालू आहे पण पाण्याचा आरक्षण जे आहे ते अपर वैतरणामधून ज्यावेळी पाणी डायव्हर्ट होणार आहे त्यावेळी आपल्या वाट्याचं पाणी आपल्याला मिळायचं आहे अशी व्यवस्था झालेली आहे मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी वैतरण्याचं पाणी पलीकडं नाशिक जिल्ह्यात देण्याच्यासाठी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी आम्ही तेव्हाच जवळपास शंभर एक कोटी रुपये खर्च करून एक वैतरणेत आणि शेजारच्या मोठ्या तलावात एक भिंत बांधलेली होती बांधायचं काम सुरू होतं ते पूर्ण करून त्यातून पाणी जवळपास आठ नऊ टी एम सी पाणी सोडता येईल अशी व्यवस्था करणारं डिझाईन तयार करून त्याचं चा काम चालू आहे त्यामुळे मित्रांनो बावलीचा पाण्याचा आपला अधिकार हा पांडुरंग बरोरा असताना पासून जो मिळालेला आहे तो शंभर टक्के पूर्ण होणार आहे आणि पांडुरंग बरोरा यांचं नशीब असं आहे की पाच विधानसभेत नव्हते तरी देखील आता त्या सगळ्या योजनेचं उद्घाटन दीड वर्षानंतर पांडुरंग बरोरा आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं होईल हे पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या वतीनं तुमचा तुम्हाला वचन देतो जवळपास दोनशे सत्त्याण्णव गावपाड्यांची पाणी टंचाई दूर करण्यासाठी फार लांब वेळ मागत नाही पाच वर्ष वगैरे फक्त हो दीड वर्ष कारण मला माहिती आहे त्याची प्रगती काय झालेली दीड दोन वर्षामध्ये पाणी आपल्याला पाड्यांच्या पर्यंत पोचवण्याचं काम हे अतिशय प्रभावीपणानं आम्ही करू बऱ्याच योजना आहेत आता क्रीडा संकुल आहे यांच्या काळात मंजूर झालं त्यांच्या काळात काम पुढे गेलं नाही प्रशासकीय इमारत मंजूर आहे इरिगेशनची जागा फक्त महसूल विभागाकडे हस्तांतर करण्याचं काम देखील सध्याच्या असणाऱ्या आमदारांना करता आलं नाही बसफोट साठी मंजूर आहे पण काम अर्धवट आहे आणि त्यामुळं या भागात अनेक प्रश्न दुर्लक्षित मागच्या पाच वर्षात झाले आता पाच वर्षात दुर्लक्ष झाले पाच वर्ष झोपलेले होते पण मागच्या चार महिन्यात सगळीकडे जाऊन नारळ फोडले पाच वर्ष काय झोपा काढत होता का पाच हो वर्ष जे तुम्हाला करता आलं नाही त्या लोकांच्या धुळफेक करण्यासाठी आता तुम्ही नारळ फोडायला लागला तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार आणि म्हणून मी साधा प्रश्न आहे एमआयडीसीचा एमआयडीसी मंजूर आहे सगळं आहे चालना नाही नवे ना उद्योग आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न नाही एम आय साठी आवश्यक असणारं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम नाही आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आता आमदार बदलल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही हेच सांगण्यासाठी आम्ही सगळे आज आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी इथं आलो महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघात जाऊन आल्यानंतर एक चित्र तयार झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये यंदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार याची आता काळ्या दगडावरची रेघ आहे एवढ्या प्रचंड प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांच्या सभांना शरद पवार साहेबांच्या सभांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना लोक आज प्रतिसाद देत आहेत सगळीकडे वेगवेगळे प्रश्न आहेत मग हे भारतीय जनता पक्ष जेव्हा धर्मावर जात त्यावेळी लक्षात घ्यायचं यांचा पराभव सुरू झालेला आहे आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले आणि काय घोषणा केली तो बटेंगे तो कटेंगे आता बटेंगे तो कटेंगे यांचा उत्तर प्रदेशचा निम्मा उत्तर प्रदेश भिवंडी आणि ठाणे आणि मुंबई आणि पुणे भागात येऊन राहिलेला आहे है। आणि ह्यांचा उत्तर प्रदेश इकडे येऊन राहिलाय आणि बाबा म्हणतोय तो कटेंगे आम्हाला इकडे येऊन शिकवायला लागला की बटेंगे तो कटेंगे महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आम्ही बटेंगे बी नाही और काटनी का तो सवाल नाही आता खरं हे अठराव्या शतकातले सगळे उद्योग आहेत हे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांना सामील आहेत हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांचे दोन पक्ष आता त्यांचाही नाहीलाज आहे आमचे अजित पवार म्हणतात बटेंगे तो कटंगे हे आम्हाला मान्य नाही मग त्यांच्यावर गेला कशाला पट्टिंगी तो पट्टंगी ही काही नवी गोष्ट नाही तुम्ही कशासाठी त्यांच्याकडे गेला हे महाराष्ट्राला माहिती आहे महाराष्ट्राला ते लपून राहिलेलं नाही आणि फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी आमच्यातली काही लोक तिकडे गेली याच्या पलीकडे तिकडे जाण्यात कोणताही वैचारिक भाव नाही आणि म्हणून आमच्या उद्धव ठाकरे साहेबांचं चाललेलं अतिशय चांगलं सरकार या लोकांनी पाडण्याचं काम केलं उद्धव ठाकरेंच्या सरकारवर एकही डाग नाही उद्धव साहेबांनी जे काम केलं करोनाच्या काळात ते भारतामध्ये त्याची वाखाणण्यासारखी लोकांनी वाखाण लिहून सगळ्यात उत्तम काम महाराष्ट्रात करोनाच्या काळात झालं त्यामुळे उद्धवजी जे काम करत होते ते स्वच्छ प्रशासन होतं सर्वांना घेऊन त्यांचं प्रशासन चाललेलं होत दुर्दैवानं काही लोक पलीकडच्या बाजूला गेली दुसराही पक्ष पक्ष फोडला दोन महाराष्ट्रातले मराठी माणसांनी उभा केलेले जनता पक्षाच्या अकाउंटवर आता वर्ग झालेले आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होईल असं चित्र सर्व ठिकाणी दिसायला लागलं आमच्या या मतदारसंघामध्ये आमचा पक्ष फुटला त्यावेळी या ठिकाणी असणारे आमदार देखील तिकडे गेले आता महाराष्ट्रानं निर्णय घेतलेला आहे की गद्दारांना या निवडणुकीत धडा शिकवायचा आणि म्हणून पांडुरंग बरोरांना निवडून देऊन दौलत दरोडांना धडा शिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे उद्याच्या वीस तारखेला तुम्ही तो निकाल घ्याल यात माझ्या मनात शंका नाही प्रश्न अनेक आहेत महागाई प्रचंड वाढली आहे दिवाळी किती महाग झाली हे आमच्या महिला भगिनींना मी सांगायची गरज नाही तेलाचा डबा पाचशे रुपयाने वाढला कोणती वस्तू वाढली नाही प्रचंड महागाई भारतामध्ये आहे आणि महाराष्ट्रात आहे दुसऱ्या बाजूने महागाई कमी आहे असं समजून जीएसटी मोठा लावला अठ्ठावीस टक्क्यापर्यंत कर आहे जर तुम्ही एखादी साधी दोन चाकी मोटरसायकल घ्यायला गेला तर अठ्ठावीस टक्के कर भरावा लागतो बुलेट एनफील्ड बुलेट एका कार्यकर्त्याने आणखी म्हंटले साहेब फोडा कितीला पावणे तीन लाखाला म्हंटल एवढं हो म्हटले साहेब अठ्ठावीस टक्के करच आहे म्हटले आधी सरकारची दन करायचे मग आपल्या घरी वस्तू आणायची अशी परिस्थिती आहे पण उद्या बाळामामा मात्र हेलिकॉप्टर विकत घ्यायला गेले जर तरची भाषा टाय का <laughs> जर गेले यांनी घ्यावं आणि आपण त्यात फिरावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतंय समजा बाळ्या मामा मात्रेनी हेलिकॉप्टर घेतलं तर बाळ्या मामा मात्रेनं किती कर भरावा लागेल फक्त पाच टक्के या देशामध्ये श्रीमंत माणसांनी काही गोष्टी खरेदी केल्या तर त्याला कर कमी आणि दोन चाकी चार चाकी सामान्य मध्यम वर्गीय खरेदी करायला केला तर चोवीस आणि अठ्ठावीस टक्के कर यांनी लावला अवजारावर अवजारावरही प्रचंड कर यांनी जीएसटी लावला एकट महाराष्ट्र देशामध्ये तीस हजार कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकारला दर महिन्याला कर म्हणून भरतो मी जर आकडेवारी बघितली तर दुसरं राज्य दहा टक्के नऊ दहा दहा हजार कोटी नऊ हजार कोटी अकरा हजार कोटी पण महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जे तीस हजार कोटी रुपये एका महिन्याला केंद्र आणि राज्याला भरत आता एवढा निधी आम्ही जर सरकारच्या तिजोरीत भरत असू तर माझा प्रश्न आहे केंद्र सरकार महाराष्ट्राला किती देत मित्रांनो परवाचं बजेट बघितलं बाळ्या मामा मात्र इथं आहेत तर परवाच्या बजेटमध्ये बाळ्या मामा मात्रेनं माहिती आहे की नितीश कुमार बिहार पंचेचाळीस हजार कोटी रुपये चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेश काहीतरी पस्तीस काय तीस हजार कोटी आणि एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र सात हजार कोटी रुपये डबल इंजिनचा उपयोगच नाही ना तुम्ही डबल इंजिन पाहिजे म्हणता ते दुसरं इंजिन उपयोगातच नाही आता तर म्हणे ट्रिपल इंजिन आहे तिघा नाही गाडी महाराष्ट्राची ओढता येणं झाली अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे कारण काय सगळा उद्योग आणि रोजगार गुजरातला गेला सगळे उद्योग गुजरातला गेले सतरा उद्योग मोठे गुजरातला गेले चिंचवडी मधल्या आय टी कंपन्या गुजरातला आणि बेंगलोरला गेल्या महाराष्ट्रामधले उद्योग महाराष्ट्रात राही झाले का तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्रिकुट जे आहे यांना नरेंद्र मोदींना जाब विचारण्याची ताकद राहिलेली नाही यांना डोळे वर करून असं का असं विचारायची देखील भीती वाटते आज महाराष्ट्रातन फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प गेला होता दीड लाख नोकऱ्या आपल्या गेल्या काल परवा टाटा एअरबसचं उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलं एकवीस हजार कोटीचा प्रकल्प बडोद्याच्या जवळ सात आठ हजार पोरांना तिथे नोकऱ्या लागल्या अशा अनेक प्रकल्प आहेत की जे प्रकल्प आमच्या महाराष्ट्रात बाहेर जाताना हे त्रिकूट डोळे उघडे ठेवून बघत राहिलं पण आवाज काढू शकलं नाही कारण ह्या सगळ्यांच्या डोक्यावर टांगत्या तलवारी आहेत दबाव आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताची भाषा हे करू शकत नाहीत हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे अडीच वर्षाच्या काळात आमचं बरंच नुकसान यांनी केलेलं आहे मी दोनच आकडेवारी सांगतो एक म्हणजे आमचं दरडू उत्पन्न मी राज्याचा अर्थमंत्री होतो नव्याण्णव पासून जवळपास कसाबचा हल्ला झाला त्या नऊ सालापर्यंत या काळामध्ये महाराष्ट्र पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होत्या चौदा सालापर्यंत महाराष्ट्र पंधरा सालापर्यंत महाराष्ट्र तिसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर चौथ्या क्रमांकावर होता आज मात्र महाराष्ट्र दोन हजार सोळा नंतर खाली गेला आणि जे गुजरात आठव्या नवव्या नंबरला होतं ते पहिले चौथ्या नंबरला आलं पाचव्या नंबरला आलं गुजरात आमच्यापेक्षा पुढे गेलं आमचं दरडे उत्पन्न कमी झालं याचा अर्थ गुजरातचा माणूस आमच्यापेक्षा श्रीमंत झाला महाराष्ट्रातल्या जनतेने कधीही अशी कल्पना केली नव्हती एवढं छोटस राज्य दरडी उत्पन्नात आमच्या पुढे जाईल पण ह्यांच्या काळात गेले आज देशाच्या सकल उत्पन्नात परवा आकडेवारी जाहीर झाली सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा नेहमी पंधरा साडेपंधरा टक्के असायचा पण पहिल्यांदा इतिहासामध्ये दे। देशाच्या सकल उत्पन्नात महाराष्ट्राचा वाटा घटला दोन टक्के कमी झाला तेरा टक्क्यावर आला दोन टक्के म्हणजे काही लाख कोटी रुपयाची संपत्ती निर्माण करण्याची आम्ही कमी पडलो असा त्याचा अर्थ आहे आणि म्हणून महाराष्ट्र अधोगतीकडे चाललाय आमच्या पोरांना नोकऱ्या नाही आमच्या आया बहिणींची ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं कायदा व सुव्यवस्था आहे त्या पद्धतीनं बदलापूर सारख्या घटना घडल्यावर लक्षात येतं की महाराष्ट्रात कायद्याचं राज्यच नाही महिला असुरक्षित आहेत लहान बालक असुरक्षित आहेत आणि म्हणून हे चित्र महाराष्ट्रातलं बदलायचं असेल तर आपल्या सर्वांना पूर्ण तातडीनं महाविकास आघाडीचं सरकार आणण्याचं काम केलं पाहिजे आज उद्धवजी सगळीकडे महाराष्ट्रात फिरतायत प्रचंड त्यांना प्रतिसाद शरद पवार साहेबांनाही प्रचंड प्रतिसाद आहे चौऱ्याऐंशी वर्षाचा हा नेता दिवसाला सात सात आठ आठ सभा घेतोय काल तासगाव इचलकंजी चंदगड गडिंगलज झाल्यावर अंधार झाला गाडीनं कराडकडे कर जाऊन दहा वाजायच्या आत मग शेवटी व्हिडिओने त्यांनी भाषण पाठवलं आणि लोकांशी संवाद जातला लोक हजर किती होती तर वीस हजार लोक हजर होती सांगण्याचा अर्थ हा की महाराष्ट्रभर यांचं स्वागत व्हायला लागले याचा अर्थ मी काढतो की या महागाईला बेकारीला आणि या, बेकार या सध्याच्या अडीच वर्षाच्या काळात सरकारने जो अनर्थ केलाय त्याला बदलण्याची मानसिकता महाराष्ट्राची झालेली आहे आपला आशीर्वाद मिळण्याची गरज आहे मी महाविकास आघाडीचं सरकार येणारी आता काळ्या दगडावरची रेगाय तुम्ही काय चिंता करू नका आणि हे सरकार आपलं ज्यावेळी येईल त्यावेळी मला खात्री आहे की हे जे पाच सहा प्रश्न आमच्या पांडुरंग बरो मांडले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची सगळी ताकद ही पांडुरंग बरोच्या मागे लावू तुम्ही सगळ्यांनी आमच्या आम खासदार निवडून देण्यासाठी फार मोठे कष्ट घेतले सर्व पक्षांनी त्यांना मदत केली आज बाळ्या मामा दिल्लीला पाठवण्याचे कष्ट तुम्ही सगळ्यांनी घेतले त्याच पद्धतीनं पांडुरंग मुंबईला पाठवा महाराष्ट्राच्या मी आपल्याला वचन देतो आपल्या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही आपल्या मागे राहू बोलण्यासारखं बरंच आहे पण अजून मला मुरबाडला जायचंय विक्रमगडला जायचंय आणि नाशिकला पोचून तुमसरला सभा शेवटची करायची आहे त्यामुळं ना भंडारा जिल्ह्यात जायचंय त्यामुळं बोलण्याची इच्छा जास्त होती पण वेळेअभावी बोलत नाही मी विश्वास जी थळेनी मतं मांडली त्याचा पूर्णपणाने समर्थन करतो आज स्वर्गीय बरोरा साहेब आहेत स्वर्गीय लोकनेते विठ्ठलराव खाडेसाहेब आहेत किंवा स्वर्गीय खासदार सोनुभाव बसवंत साहेब आहेत यांची परंपरा आपल्या या तालुक्याला या तालुक मतदारसंघाला आहे या थोर व्यक्तींनी या मतदारसंघाला एक वेळन लावलेला आहे आणि मला फार आनंद आहे की शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते पांडुरंग बरोच्या विजयासाठी अथक परिश्रम करतायत राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे करता करता तर करतायतच करतायत पण आपण सगळ्यांनी एकदा जागा निवडून आणायचं ठरवलं तर काय होतं हे मी बाळ्यामा मात्रेंच्या निवडणुकीत अनुभव घेतलेला आहे तुम्ही सगळ्यांनी ना काम केलं तर कोणताही गड आपण यशस्वीपणाने जिंकू शकतो तसा पांडुरण बरुरांच्या मागे आपला आशीर्वाद राहावा एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो धन्यवाद धन्यवाद